कफवातपित्तैः कंठावरोधनविधो स्मरणं कुतस्ते. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवनकृशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथेश्वरासी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवोऽभिनेदु स्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. नमोऽस्तु ते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमयप्रदीपः.
अधरं मधुरं वदनं मधुरं, अधरं मधुरं वदनं मधुरं, नयनं मधुरं हसितं मधुरं, हृदयं मधुरं गमनं मधुरं, मधुराधिपतेरखिलं मधुरं।
मधुराधिपतेरखिलं मधुरं, मधुराधिपतेरखिलं मधुरं।
चरितं मधुरं मधुरं, वसनं मधुरं वलितं मधुरं, चलितं मधुरं भ्रमितं मधुरं, मधुराधिपतेरखिलं मधुरं।
मधुराधिपतेरखिलं मधुरं, मधुराधिपतेरखिलं मधुरं।
वेणुर्मधुरो रेणुर्मधुरः पाणिर्मधुरः पादौ मधुरो, नृत्यं मधुरं सख्यं मधुरं, मधुराधिपतेरखिलं मधुरं।
मधुराधिपतेरखिलं मधुरं, मधुराधिपतेरखिलं मधुरं।
गीतं मधुरं पीतं मधुरं भुक्तं मधुरं सुप्तं मधुरं, रूपं मधुरं तिलकं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं।
मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं।
करणं मधुरं तरणं मधुरं हरणं मधुरं स्मरणं मधुरं वमितं मधुरं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं।
शमितं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं।
गुंजा मधुरा माला मधुरा यमुना मधुरा वीची मधुरा सलिलं मधुरं कमलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं।
मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं।
गोपी मधुरा लीला मधुरा युक्तं मधुरं मुक्तं मधुरं दृष्टं मधुरं शिष्टं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं।
मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं।
गोपा मधुरा गावो मधुरा यष्टिर्मधुरा सृष्टिर्मधुरा दलितं मधुरं फलितं मधुरं मधुराधिपतेरखिलं
जय हो। मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे.
हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे.
हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा.
सर्वांनी टाळी वाजवून म्हणा.
हरे.
हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे.
हरे राम.
टाळी वाजवून सर्वांनी भजन म्हणा.
राम राम हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे हरे.
हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे.
हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे.
म्हणा, म्हणा सर्व. हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे.
हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे.
हे बंद पडलं, दादा. ऑर्गनची पिन. ऑर्गन, करंट. हरे कृष्णा ऑर्गनचा करंट. कृष्णा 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 हरे हरे. हरे रामा हरे रामा राम राम
हरे हरे. हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे. हरे.
कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे,
हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे, म्हणा म्हणा.
हरे रामा
पुंडलिक वरदा हरे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
जय,
ओम श्री परमात्मने नमः. श्री गणेशाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. अथ प्रथमस्कन्धः प्रथमोऽध्यायः. मंगलाचरणं. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरत चार्थेष्वविघ्नेश्वराट् तेने ब्रह्महृदायादिकवये मुह्यन्ति यत् सूरयः. तेजोवारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. दयानिधान भगवान पांडुरंगाच्या चरणावरती, भक्तराज हनुमंतरायाच्या चरणावरती, भक्त शिरोमणी नामदेव महाराज, संत शिरोमणी सावता महाराज, गुरुदेवाच्या चरणावरती, ग्रामदैवत हनुमंतरायाच्या चरणावरती साष्टांग दंडवत करून तुम्हाला सर्वांना माझा व्यासपीठावरून सादर प्रणाम. रामकृष्ण हरी, जय हरी. आज विको कमी करता कथेचा दुसरा दिवस आहे. काल आपण कथेमध्ये भागवताचं महात्म्य ऐकलं. भागवताची कथा जीवाचं कल्याण करणारी आहे. सर्वतोपरी जीवाला जसं पंढरीच्या वाटेचं महत्त्व सांगताना संतांनी वर्णन केलंय, पंढरीला जाणाऱ्याला ज्याला जे पाहिजे ते या वाटेनं मिळण्याची शक्ती, मिळण्याचं सामर्थ्य पंढरीच्या वारीत आहे. जे जया पाहिजे ते आहे रे, हे जसं पंढरीच्या वारीचं वर्णन आहे तसं भागवताचं सुद्धा वर्णन असं आहे की भागवताकडं जो भक्त ज्या इच्छेनं आला भगवान त्याची इच्छा ती पूर्ण करतात, इच्छा पूर्ण करतात. <clears throat> ग्रंथाला फुलवा किंवा हार असला तर हार घाला. बरं, एखादं फुल. गोपाल कृष्ण भगवान की जय. तर भागवत भगवान जीवाच्या इच्छा पूर्ण करणारे आहेत असं भागवताचं महात्म्य तुम्हाला मी काल सांगितलं. महात्म्यामध्ये आपण पाहिलं की भागवत भगवान कथाश्रवण करणाऱ्याला भक्ती, ज्ञान, वैराग्याची प्राप्ती होते. कथाश्रवण करणाऱ्याचा हा लोक आणि परलोक दोन्ही लोक त्याचं कल्याण होतं. या लोकामध्ये कल्याण होऊन परलोकातही त्याचं कल्याण करण्याचं सामर्थ्य भागवत कथेमध्ये आहे. <clears throat> जसं आपण भागवताचं महात्म्य पाहिलं आणि त्या महात्म्याच्या नंतर आता प्रथम स्कंदाची कथा आपण या ठिकाणी श्रवण करत आहोत. तर प्रथम स्कंदाच्या पहिल्याच अध्यायामध्ये भगवंताचं मंगलाचरण केलेलं आहे. संप्रदायामध्ये तीन प्रकारचं मंगल आहे. आपण पहिलं जे मंगल आहे त्याला आपण म्हणू नमस्कार रूप मंगल. दुसरं जे मंगल आहे त्याचं नाव आहे वस्तुनिर्देश आशीर्वाद रूप मंगल. आणि तिसरं जे मंगल आहे त्याचं नाव आहे नमस्कार रूप मंगल, आशीर्वाद रूप मंगल. आणि तिसरं वस्तुनिर्देश रूप मंगल आहे. ते असं कमी जास्त व्हायला ना, त्याचा इकडं त्रास व्हायला लागला, तसं रेग्युलर का चाललं ना ते, हां काहीतरी करा ना त्याचं. तर असे तीन प्रकारचं मंगल आहे. थोडक्यामध्ये जीवानी परमात्म्याला नमस्कार केला की त्याचं कल्याण होतं. नमस्कार रूप मंगल आहे. जुन्या काळामध्ये माझ्या लहानपणीची गोष्ट आहे, लोकांना माहिती नाही हे मंगल आहे, पण लोक रोज मंगल करायचे. गावामध्ये उत्तम बुवा आले, लोक जवळून नाही पण लांबूनच म्हणायचे, बुवा पाया पडू बुवा, काहीतरी म्हणायचे ना, पाया पडू बुवा म्हणायचे. लगेच त्यांच्या मुखातून शब्द असायचा, आशीर्वाद आशीर्वाद. इकडून नमस्कार केला की तिकडून आशीर्वाद येतो. नमस्कार करणं बी मंगल आहे आणि आशीर्वाद मिळवणं हेही मंगल आहे. जसं हे दोन मंगल आहेत, त्याच्यानंतर तिसरं मंगल आहे. कशाला म्हणतात मंगल? परमात्म्याच्या स्वरूपाचं वर्णन करणं. भगवान परमात्म्याला शास्त्रामध्ये वस्तू म्हटलेले. व्यवहारातली वस्तू वेगळी आणि परमार्थातली वस्तू वेगळी. व्यवहारात वस्तू कशाला म्हणतात? जी हरवती थोड्या थोड्या वेळेला तिला म्हणतात वस्तू.
जी नष्ट होते तिला म्हणतात वस्तू. ही कशातली वस्तू आहे? व्यवहारातली. आणि परमार्थातली वस्तू कशाला म्हणतात? जी कधी हरवत नाही आणि जिचा कधी नाश होत नाही. परमार्थातल्या वस्तूला नाव बी नाही बघा, परमार्थातल्या वस्तूला रूप नाही, परमार्थातल्या वस्तूला जात नाही, परमार्थातल्या वस्तूला संबंध नाही. का बरं? कारण परमार्थातल्या वस्तूला आकारच नाही. नाम रूप संबंधू जाती क्रिया भेदू हा आकाराशीच परवादू वस्तूशी नाही. ती वस्तू कुठे? सर्वांच्या हृदयामध्ये. एरवी सर्वांच्या हृदय देशी मी अमुक आहे हे आयशी, जे बुद्धीस फुरे अहर्निशी ते वस्तू गामी. वस्तू कशाला म्हटले व्यवहारात? व्यवहारात वस्तू नष्ट होणाऱ्या गोष्टीला व्यवहारात वस्तू म्हटले. परमार्थात वस्तू कशाला म्हटले? आत्म्याला वस्तू म्हटलेले. एकदा म्हणा राधे राधे, म्हणा जरा राधे राधे. वा, परमार्थात कशाला वस्तू म्हटले बोला पटकन? आत्म्याला परमार्थात वस्तू म्हटलेले. वस्तू का म्हणायचं परमार्थ आत्म्याला? जिचा नाश होत नाही ती वस्तू आहे. आणि त्या वस्तूचं वर्णन वास्तविक पाहता होतच नाही. वस्तूचं वर्णन होत नाही, पण होत नाही म्हणून करायचंच नाही का? काही गोष्टी काही लोक म्हणतात आपलं काय बुवा, एवढे मोठे मोठे कीर्तनकार आहेत, आपलं काय तिथे म्हणजे ठाव चालायचे, एवढ्या मोठ्या कीर्तनकारामध्ये आपलं काय खरं आहे? मोठ्या कीर्तनकाराची यादी असल्यामुळं लहान्या कीर्तनकारानं कीर्तनच करायचं नाही का? काय पाण्यात मोठे मोठे मासे आहेत म्हणून लहान्या माशानं काही पाणी सोडून जायचं का? परमात्म्याचं वर्णन होणारच नाही म्हणून वस्तू परमात्म्याचं वर्णन करायचं नाही का? तुम्ही जशा शब्दात येईल तशा शब्दात परमात्म्याचं वर्णन करा. तर वस्तू निर्देश रूप मंगल, परमात्म्याचं मंगलाचरण भागवताच्या प्रथम स्कंदामध्ये केले आहे. कसा आहे परमात्मा? तर तीन गोष्टी रहित परमात्मा आहे. कोणत्या कोणत्या? पहिली गोष्ट, परमात्म्याच्या ठिकाणी जन्म नाही. मग जन्म नाही तर तुम्ही कृष्ण जन्म का साजरा करता? जन्मच नाही त्याला, तर तुम्ही कृष्ण जन्म साजरा का करता? ती भक्ताची भूमिका आहे, भक्ताची भक्ती येते. वास्तविक पाहता परमात्मा म्हणतात मी अजन्म आहे, पण मग अजन्म असून सुद्धा भक्ताच्या प्रेमासाठी जन्माला येतो का नाही? अवताराला येतो. अवताराला येणं आणि जन्माला येणं याच्यात काय फरक आहे? थोडासा फरक आहे. आईच्या पोटातून जो जीव जन्माला येतो त्याला जन्म म्हणतात, आणि जो जन्मताना अगदी आईलाही त्रास नाही त्यालाही त्रास नाही, एकदम प्रगट होतो त्याला अवतार म्हणतात. तर परमात्मा असा त्रास देऊन आणि त्रास घेऊन नाही जन्माला येत.
आता माता भगिनी जन्माला येताना बाळाला जन्म देताना किती त्रास होतो त्यांनाच माहिती आहे, म्हणजे त्यांनाही त्रास आणि जन्माला येणाऱ्यालाही त्रास आहे, म्हणून तो जन्म आहे. पण इथे मात्र परमात्मा जेव्हा प्रगट होतात तेव्हा ज्या मातेच्या उदरी प्रगट व्हायचे त्या आईलाही त्रास नाही आणि त्यांनाही त्रास नाही, म्हणून तो अवतार आहे परमात्म्याचा. असं जन्म, त्याच्यानंतर विकार, जन्म, जरा आणि मृत्यू या तिन्ही गोष्टीनं ज्याचं जीवन रहित आहे, जन्म जरा व्याधी, जन्म म्हातारपण आणि मृत्यू यांना ज्याचं जीवन रहित आहे, ज्याला जन्माचाही त्रास नाही, म्हातारपणाचाही त्रास नाही, रोगाचाही त्रास नाही, मरण्याचाही त्रास नाही, त्या स्वरूपाला वस्तू स्वरूप म्हणतात, मंगल आचरण. असा जो परमात्मा आहे, कसा आहे परमात्मा? या संपूर्ण जगतामध्ये परमात्मा भरलेला आहे. परमात्मा हे बघा, शास्त्रामध्ये दोन प्रकार आहेत. थोडंसं जड जाईन बघा सुरुवातीला, मंगलाचरण समजून घ्यायला थोडं जड जाईन, पण समजलं की मग खूप आनंद वाटेल तुम्हाला. तर काय आहे, शास्त्रामध्ये दोन प्रकार आहेत. कसे दोन प्रकार आहेत? जसं की ज्ञानोबारायांनी वर्णन करताना असं केलंय, पाण्यामध्ये फेस आहे. पाण्यामध्ये काय आहे? फेस आहे. पण फेसामध्ये पाणी आहे का? आणि जर फेसामध्ये पाणी आलं असतं तर फेस पिल्यावर लोकांची तहान गेली असती का नसती? काय ओवी माऊलीची? माऊली म्हणतात की जळामध्ये फेस आहे, पण त्या फेना अंतू पाहता पुढे जळ न दिसे जेवी तत्वता. पाण्यामध्ये पाण्यापासून फेस आहे, पण फेसामध्ये पाणी नाही. तसं या संपूर्ण जगतामध्ये परमात्म्याचा अन्वय आहे. अन्वय म्हणजे परमात्मा आहे. परमात्म्याच्या जगाच्या ठिकाणी परमात्म्याचा अन्वय आहे. अन्वय म्हणजे असणे आणि व्यतिरिक्त म्हणजे नसणे. तर संपूर्ण जगताच्या ठिकाणी परमात्म्याचा अन्वय आहे, पण परमात्म्याच्या ठिकाणी मात्र जगताचा व्यतिरेक आहे. व्यतिरेक आहे म्हणजे प्रपंच तुम्हाला देवात नाही सापडायचा, प्रपंचात देव सापडेल, पण देवात प्रपंच नाही. देवात देवच असतो, देवात प्रपंच नसतो. म्हणून असा कसं स्वरूप आहे त्याचं? जन्म विकार रहित अन्वय स्वरूपाने सर्वत्र भरलेला, ज्याचं अस्तित्व सर्वत्र आहे. आता कारणाचा जर विचार केला तर या जगताचं परमात्मा अभिन्न काय आहे? निमित्तोपादान कारण आहे. परमात्मा निमित्त कारण बी आहे जगताचं आणि उपादान कारण बी आहे. कारण कशाला म्हणतात? जे कार्य ज्याच्या वाचून होतच नाही त्याला कारण म्हणतात. सोपं सोपं सांगतो, जसं मातीशिवाय घट बनत नाही तसं परमात्म्याशिवाय हे जगत होऊ शकत नाही, याला म्हणतात कारण. परमात्मा संपूर्ण विश्वाचं कारण आहे. असा जो परमात्मा आहे, वास्तविक त्याच्या स्वरूपाचा जर विचार करायला गेलो तर भगवंताच्या स्वरूपाचा विचार भल्या भल्यांना करता आला नाही. ब्रह्म अधिक देव परमात्म्याच्या स्वरूपाला जाणायला गेले पण त्यांना त्यांचं स्वरूप जाणता आलं नाही. कोणाकोणाला परमात्म्याचं स्वरूप जाणायला गेल्यावर कळालं नाही. वेद जाणू गेला पुढे मौनावला, ते गुह्य तुझला प्राप्त कैसे. वेदाला परमात्म्याचं स्वरूप सांगता आलं नाही. म्हणून तर संतांनी वर्णन केले बघा. पुसू नका बाई वेदासी काही,
पुसू नका बाई वेदासी काही,
पुसू नका बाई वेदासी काही,
पुसू नका बाई वेदासी काही.
कळलेच नाही, कळलेच नाही. शेष शिणुला झाल्या द्विसहस्त्र जिभा जिभा. हो देव अजून का हो विटेवरी उभा, हो देव अजून का हो विटेवरी उभा उभा,
देव अजून का हो विटेवरी उभा, देव अजून का हो विटेवरी उभा, देव अजून का हो विटेवरी उभा
उभा. ब्रह्मादिक देव सुद्धा परमात्म्याच्या स्वरूपाला पाहून मोहित झाले. अरे निर्गुण निराकार स्वरूपाचं ब्रह्मादिक देवाला चिंतन करता आलं नाही की निर्गुण निराकार स्वरूप परमात्म्याचं ब्रह्मदेवाला कळालं नाही, याच्यात काय नवल आहे. ब्रह्मदेवाला परमात्म्याचं सगुण रूप सुद्धा व्यवस्थित समजलं नाही. कसं काय नाही समजलं? काल्याच्या प्रसंगामध्ये काला वाटायला लागलेत भगवान गोपाळाला आणि ब्रह्मदेवाला काला नाही दिला देवाने. कौतुक पहावया माव ब्रह्मयाने केली. आणि गोपाळ गाई वत्स चोरून सत्यलोकाला नेले. पण झालं काय, परमात्मा मात्र जेवढे गोपाळन जेवढे वासरं चोरून नेले होते तेवढ्या रूपाने परमात्मा प्रगट झाले. मग ब्रह्मदेवाचा मोह नष्ट झाला. ब्रह्मदेव म्हणू लागला, खरंच मला देवा तुमचं हे स्वरूप कळत नाही तर ते स्वरूप काय कळणार आहे, नाही का? तुमचं हे स्वरूप कळत नाही तर ते स्वरूप काय कळणार आहे. असे ब्रह्मादिक देवही ज्याच्या स्वरूपाला विचार करता करता मोहित होतात, असा जो परमात्मा आहे, कुठे तो परमात्मा? सर्वांच्या हृदयामध्ये सत्यस्वरूप परमात्मा विराजमान झालेला आहे. सगळ्यांच्या हृदयामध्ये जो आत्मरूपाना विराजमान आहे त्या परमात्म्याला सत्यस्वरूप परमात्मा म्हणतात. आणि आम्ही सगळेजण मिळून त्याच परमात्म्याचं काय करतो? ध्यान करतो. सत्यम परम धीमही, सत्य परमात्म्याचं आम्ही ध्यान करतो, असं मंगलाचरणाचा अर्थ आहे. आता.